AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी होत असलेल्या जाहीर मराठा मोर्चाला संभाजी ब्रिगेडने जोरदार पाठिंबा जाहीर केलाय. नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष माननीय मारुती खुटवड यांनी या आंदोलनात सहभागी होणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांची सोयीसुविधा करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. खुटवड यांनी स्पष्ट केले की मोर्चात सहभागी होणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला जेवण पाण्याची मोफत सोय उपलब्ध करून देण्यात येईल. आंदोलनात कोणीही उपाशी राहणार नाही, हा संभाजी ब्रिगेडचा निर्धार आहे, असे ते म्हणाले. मोर्चा यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी संघटनात्मक ताकद दाखवत मराठा समाजाच्या हक्कासाठी एकदिलाने उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. मराठा आरक्षणाचा मुद्दा तीव्र होत असताना नवी मुंबईतील संभाजी ब्रिगेडकडून मिळालेला हा पाठिंबा आंदोलनाला बळकटी देणारा ठरणार आहे.
मनोहर कर्दुले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे. आणि आपण
संभाजी ब्रिगेडतर्फे तुमच्या
संभाजी चांदिवली विधानसभा मतदारसंघातून आपले जे मराठा बांधव आहेत, जे मराठ्यांचे काळीज असणारं चांदवलीतलं, ते माझे मराठा बांधव इथं आलेले आहेत आमच्यासाठी.
चांदिवली विधानसभेतर्फे विधानसभा
आणि मी देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही मराठा एक आहोत आणि तुम्ही मात्र आमच्यात द्वैत पेरू नका आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या घराकडे जाण्याचा मार्ग रिकामा करा आणि मराठ्यांना ओबीसी मधून पक्का आरक्षण द्या. तुमचं राजकारण तुमचं जाऊ द्या खड्ड्यात, आम्हाला घेणं देणं नाही. विरोधक असो नाहीतर सत्ताधारी असो, सगळी झक मारा एक एका जागेवर या विचार करून आम्हाला कुणबी आरक्षण द्या. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं आहे, जे शाहू महाराजांनी दिलेलं आहे, जे निजामाने दिलेलं आहे, ते आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला डुप्लिकेट नको, ओरिजिनल द्या. एक मिनिट.
जय जिजाऊ, जय जय भवानी, जय भवानी, मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.